T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आज संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी भेकराईनगर, गंगानगर परिसरात प्रचार फेरी काढत झंझावात केला. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि पदाधिकारी तसेच काँग्रेस पक्षाचे नेते आणि पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात प्रामुख्याने महिलांची उपस्थिती लक्षणीय असल्याचे दिसून येत होते. तुतारी वाजवणाऱ्या माणसे यामध्ये प्रामुख्याने सर्वांचे लक्ष वेधून घेत असल्याचं दिसून आलं. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पायी प्रचार फेरी काढत नागरिकांशी संवाद साधला. अनेक ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळे यांचे फटाके वाजवून नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करत खासदार सुप्रियाताई सुळे यांचे स्वागत केल्याचे दिसून आले. महाविकास आघाडीतील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची आणि प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एकजूट यावेळी दिसून आली. सगळेच जण मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार करत असून फुरसुंगी, भेकराईनगर आणि गंगानगर, पापडे वस्ती, पॉवर हाऊस या परिसरातून जास्तीचे लीड देण्यासाठी कार्यकर्त्यांनी चंग बांधला असून या पद्धतीने सर्वच जण मोठ्या उत्साहाने खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार करताना दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.